नमस्कार मंडळी, मी आज करणार आहे पाववडा. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे बघा. आ, मी बटाटा चिरून घेतला आहे लगेच शिजतो म्हणून. आता त्यात मीठ टाकून घ्यायचं आणि लगेच शिजवून घ्यायचं आहे. एक दोन शिट्ट्यात शिजतो लगेच. आता मिरची, लसूण, आलं आणि थोडं जिरं घालून मिक्सर लावून घ्यायचं, म्हणजे बटाटोमध्ये आपल्याला टाकायला येते, याच्यामुळं चव छान येते. असं बारीक वाटण करून घ्यायचं. आता आपण पीठ भिजूया. ड एक डबा मी डाळीचं पीठ घेतलेला आहे आणि अर्धा डबा तांदळाचं पीठ आणि ओवा थोडा चुरगळायचा आणि त्यात टाकून द्यायचा, वास येतो त्याच्यामुळे. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी घालून भिजवायचं. लई पातळ नाही करायचं, मिडियमच पीठ ठेवायचं. लागेल तसं पाणी घ्या, थोडं थोडं थोडं. हे बघा, असं करायचं पीठ. लई पण पातळ नाही आणि लई पण घट्ट नाही, मीडियम पाहिजे. आता याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. एकसारखं खलून घ्यायचं. पिठात गाठी वगैरे पण राहत नाही. थोडा वेळ जर भिजत घातलं म्हणजे ज्या गाठी आहेत त्या पण निघून जातात. आता थोडा वेळ भिजत ठेवूया. इकडं आपला बटाटा शिजलेला आहे. चला आता चिरून घेते पटपट. आता इथं बटाटो भाजी करण्यासाठी आपल्याला तेल घ्या. आता याच्यामध्ये थोडं जिरं, मोहरी टाकायची नाही, कढीपत्ता, कांदा. आता हे पहिला भाजून घ्यायचं सगळं. आता ते आपण माश बारीक केलेले वाटण टाकायचे. आता हलवून घेऊया याला. तेल सुटायला असं वाटलं की मग त्याच्यामध्ये हे बघा तेल सुटले. आपला मसाला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये थोडं धनपूड टाकायची, जरा गरम मसाला आणि हळद. आता याच्यामध्ये आपण बटाटा टाकून घेऊया.
आता परतून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाका आणि कोथिंबीर. जरा हलवायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. बटाट भाजी बघा कशी दिसते, हे बघा. बटाटो थोडा गिरस लागतो. तेल घाला कढईत आणि पावाच्या असे समोशासारखे दोन भाग करून घ्या चाकूने. हे असं. आता याच्यावर बटर भाजी लावायची. जास्त जोर नाही द्यायचा, नाहीतर पाव तुटतो. लावून घेतली बटाटा भाजी. आता त्याच्यावर पाव ठेवायचा. आता इकडे भिजत ठेवलेलं पीठ बघा कसं भिजले, त्यातल्या गुटळ्या पण सगळ्या पाक गेल्यात. आता याच्यामध्ये सोडा घालायचा. सोडा हा कायम आपण वडं तळतानाच टाकायचं, म्हणजे लगेच फुगतात वडे, नाहीतर ते उशीर भिजत ठेवलं की एवढं फुगत नाही. आता असं खालवर करून घ्यायचं पाव त्याच्यामध्ये आणि त्याला सोडा. वडं फुगतात कसं बघा, हे बघा कसं फुगलं वडं. लहान वड्याचा मोठा वडा झालेला आहे, जम्बो वड्यासारखा. एक खाला की गरगरीत. गॅस बारीक ठेवून भाजायचा, त्याच्यामुळे व्यवस्थित भाजते. कलर पण कसा आहे. आता ह्याला चाकून तुम्हाला कापून दाखवतो. आतमध्ये बटर भाजी, पाव आणि वरचा हा पिठाचा थर कसा दिसतो हे बघा. भाजले पण व्यवस्थित. कसं आहे तर मग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इकडे मी मिरच्या पण भाजून घेते टेस्टसाठी. आता वडापाव केला म्हटल्यावर मिरची तर पाहिजेच, त्याच्याशिवाय चव नाही. आता त्याच्यावर मीठ टाकून घेतले. आता हे सॉस, मिरची आणि वडापाव मस्तच आहे बेचा बेत आजचा. तर करून बघा तुम्ही पण आणि.